एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अभिमन्यू पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. एक जुलै दोन हजार पंचवीस औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या वाढदिवसानिमित्त औसा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह, भीमनगर, औसा येथे माजी नगरसेविका, संजय गांधी निराधार समितीचे माजी सदस्य सौ कल्पना ताई बनसोडे यांच्या पुढाकाराने अत्यंत प्रेरणादायी पद्धतीने आमदार अभिमन्यू पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना लाभार्थी समस्या व समाधान, रेशन कार्ड दुय्यम प्रत वाटप आणि नवीन मतदार नोंदणी या विशेष उपक्रमांमध्ये संजय गांधी निराधार विभागाचे लोमटे सर आणि चव्हाण सर, भाजपा गटनेते सुनीलप्पा उटगे, भाजपा ज्येष्ठ नेते सुशील दादा बाजपाई, कंठेप्पा मुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत औसा येथील पाचशे लाभार्थ्यांनी या सामाजिक उपक्रमात सहभाग घेतला होता. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी गीतेश कांबळे, नेताजी बनसोडे, निलेश कांबळे, सौदागर कांबळे, पंचशिला गर्ड आदींनी परिश्रम घेतले. त्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्यात आला. समाज प्रबोधन व सेवा हाच खरा सण या संकल्पनेला अधोरेखित करण्यात आले. व तसेच उजनी येथील जिल्हा परिषद शाळा राधानगर व श्री गणेश विद्यालय येथे तिरुपती चॅरिटेबल ट्रस्ट लातूर यांच्या सौजन्याने आणि उजनी भाजप कुटुंबाच्या हस्ते विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि वह्यांचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची गरज ओळखून हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिप्परसोगा येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना फळांचे वाटप करण्यात आले आणि परिसरात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. व तसेच औसा येथील आदिबा उर्दू शाळा येथे लहान मुलांना खाऊ वाटप करून वाढदिवसाचा आनंद सर्वांपर्यंत पोहोचवण्यात आला. या सर्व कार्यक्रमांना भारतीय जनता पक्षाचे विविध नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिबा उर्दू शाळेचा कार्यक्रमाच्या आयोजनात भाजप अल्पसंख्यक शहराध्यक्ष अक्रम खान पठाण यांचा विशेष पुढाकार होता.
या आदिबा शाळेच्या कार्यक्रमावेळी उपस्थित प्रमुख मान्यवरांमध्ये माजी भाजप शहराध्यक्ष सुनील अप्पा उटगे, माजी नगरसेवक लहुजी कांबळे, अल्पसंख्यक अध्यक्ष अक्रम खान पठाण, मिन्हाज पटेल, रियाज पटेल, फारुख पटेल, आदिबा उर्दू शाळेचे मुख्याध्यापक सिद्दीकी रियाज सर, शिक्षक व शाळेचे कर्मचारी यांचा समावेश होता. या सामाजिक उपक्रमांनी आमदार अभिमन्यू पवार यांच्या सामाजिक जाणीवेचा आणि लोकसंग्रहाचा प्रत्यय आला असून त्यांच्या नेतृत्वात मतदारसंघात सकारात्मक परिवर्तन होत असल्याचे मत स्थानिकांनी व्यक्त केले. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.